काल अहमदाबादमध्ये Air india चं जे विमान कोसळलं आणि ते विमान कोसळतानाचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. तो पाहत असताना हे जाणवलं की या विमानातलं कोणीही वाचलेलं नसणार आहे. पूर्ण एकदम जाळ आणि धूर बाहेर निघायला लागला होता. त्यानंतरचे फोटोही आले, त्याच्यामध्ये सगळं बेचिराग झालेलं दिसत होतं आणि एकदम चमत्कार घडावा असं झालं आणि त्या विमानामधलीच एक प्रवासी असलेली व्यक्ती, एक माणूस उठून उभा राहिला आणि चालत जायला लागला. तेवढ्यात काही हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी त्याला सोबत घेतलं, ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं आणि दवाखान्यामध्ये नेलं. तेव्हा लक्षात आलं की ह्या पूर्ण विमानामधल्या सगळ्या प्रवाशांपैकी बचावलेला हा एकटाच आहे. बरं, हा बचावला म्हणजे असं तसं नाही की बाबा ह्याला खूप इंजुरी झाली, फ्रॅक्चर झालं, काय तर मोडतोड झाली, नाही. हा त्या विमानाच्या त्या सगळ्या चिराड्यातून एकदम आरामात उठला. तुम्ही तो चालत असतानाचा पण व्हिडिओ पाहिला असेल की एकदम नीट चालतो आहे, म्हणजे असं नाही वाटत आहे की काही फ्रॅक्चर झाला. हा थोडंसं त्याच्या चेहऱ्याला खरचटल्यासारखं झालंय, पण म्हणजे चमत्कार घडावा अशीच गोष्ट आहे ना की ही. म्हणजे इतके सगळे प्रवासी, त्यांच्यापैकी असंही नाही की काही इंज्युअर झाले, काही नाही, आणि त्यातला हा एक वाचला, तो सही सलामत एकदम व्यवस्थित ठणठणीत. म्हणजे इमॅजिन केलं तरी असं वाटतं की त्याच्यावरून काही पडलं नसेल का, त्याच्या आजूबाजूचं काही दबलं नसेल, म्हणजे हे सगळे विचार आपल्याला आले तरी पण असं वाटतं की काय झालं असेल. तर ह्याची जी सीट नंबर होती त्या सीट नंबरचे एक वैशिष्ट्य आहे, तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. लोकांना असं वाटतंय की तो लकी नंबर आहे, तर लकी नंबर नेमका कोणता याच्यावरही आपण बोलणार आहोत. तर ह्याची जी सीट नंबर होतं, इथे तुम्हाला तिकीट दिसत असेल, सीट नंबर आहे त्याचा 11A. आता हे जे 11A seat number आहे, हे सीट त्या विमानामध्ये जे आहे ते एक असतो समोरचा बिझनेस क्लास आणि नंतर इकॉनॉमी क्लास. बिझनेस क्लास नंतरचं पहिलं सीट असतं ते म्हणजे 11A, हे त्याचं सीट होतं त्या विमानामधलं. इथे तुम्हाला या इमेजमध्ये सुद्धा दिसत असेल. तर हे 11A याच्या पुढे बिझनेस क्लास आहे. या 11Aच्या समोर असं दिसतंय की स्पेस भरपूर आहे, थोडीशी जागा आहे आणि इमर्जन्सी एक्झिट आहे. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की बसला, STला इमर्जन्सी एक्झिट असते, काही झालं तर बाबा दरवाजा नाही उघडला म्हणून एक मोठी खिडकी असते की जिचा काच फोडून बाहेर जाता येतं. तसं विमानाला इमर्जन्सी एक्झिट असतात 4. त्यापैकी पहिलं जे इमर्जन्सी एक्झिट होतं त्या इमर्जन्सी एक्झिटच्या एकदम तो जवळ होता. म्हणजे पहिल्यांदा लोकांना असं वाटलं की मे बी इमर्जन्सी एक्झिटमधनं त्यांनी ते दरवाजा काढला असेल आणि नंतर मग तो उडी मारली असेल त्यांनी, पण असं अधिकृतरित्या दिसत नाही, उडी बिडी काही मारलेली नाही, कारण की तेवढा वेळच नाही मिळाला. म्हणजे ते विमान उडायला लागलं आणि 30 सेकंदाच्या आत, म्हणजे काही कळायच्या आत आवाज व्हायला लागला आणि ते असं बघितलं असेल आणि तेवढं सगळं संपलं. तो म्हणला माझे डोळे उघडले तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे आपण जिवंत आहोत, आणि आजूबाजूला पाहिलं तर सगळा लोक गेलेले, त्याचा ढीग आणि खच. तो उठून उभा राहिला, त्याचा भाऊ पण त्याच्यासोबत होता. पण हे जे विमान आहे, हे जे सीट आहे ना, हे सीट जे आहे ते त्याच्या जवळच हे असतं त्या विमानाचे जे विंग असतात ना, विंग बॉक्स म्हणतात त्याला. या विमानाचे विंग बॉक्स या दोन्ही बाजूला तुम्हाला इथे दिसत असेल. तर हा जो विंग बॉक्स असतो, हा विंग बॉक्स असल्यामुळे तो जो भाग असतो तो एकदम स्ट्रॉंग असतो असं म्हणतात, इंजिनियर्स असं सांगतात. तो स्ट्रॉंग याच्यासाठी आहे की ते विंग बॉक्स जे आहे ते विमानाचे दोन्ही बाजूने बाहेर असतात हवेमध्ये आणि त्यांना उडताना किंवा एकंदरच टेक ऑफ घेताना, लँड करताना सगळ्यात जास्त ताकद या विंग्सला लागत असते, कारण हवा येऊन लागत असते. त्यामुळे हे विंग्स एकदम स्ट्रॉंग बनवलेले असतात आणि हे स्ट्रॉंग विंग असल्यामुळे किंवा त्याची रचना त्याच्या आजूबाजूची तशी असल्यामुळे असं म्हणतायत की मे बी तो वाचलेला असू शकतो. आता काही लोक हेही म्हणतील की मग दोन्ही बाजूला विंग बॉक्स असतात, मग दोन्ही बाजूचे वाचायला पाहिजे, तर ते एकदम बरोबर आहे. ते त्याच्या वेळेला नेमकी सिच्युएशन काय झाली, तो कुठे त्या विंग बॉक्सच्या एकदम जवळ लोटला गेला, काय झालं म्हणजे काही अवकाशच नाही मिळाला. एकतर त्या विमानामधल्या दोन्ही टाक्या फुल भरलेल्या होत्या इंधनाने, लगेचच निघालच होतं ना ते आणि लंडनला जायचं होतं इतक्या लांब, त्यामुळे भरपूर भरलेलं ते होतं आणि एकदमच त्या पूर्ण जे आहे ते तो जो भडका झाला, ते जे आग लागलेली आहे ती पूर्ण ते इंधनच पेटलं पूर्णच्या पूर्ण. मी तर म्हणते काहीच कुणालाच कशालाच वेळ मिळालेला नाही आहे. तर हे जे 11A number आहे, काही लोकांना असं वाटतं की ती लकी नंबर असेल. आता का बरेच लोक असतात की हां म्हणजे आता 11A नंबरचं काहीतरी घ्यायचं किंवा तो लकी नंबर आहे, तर हे तुम्हाला काय समजायचं ते समजा, परंतु त्याचं एक सायंटिफिक त्या रचनेमध्येच तो नंबर तिथे आल्यामुळे पण असेल की तो वाचला. शिवाय अजून एक कारण आहे की ते जे विमान उडल्याच्या नंतर समोर त्या मेडिकल कॉलेजला जाऊन ते धसकलं, मेडिकल कॉलेजचं हॉस्टेल होतं जिथेही अनेक मुलं गेलेले आहेत, स्टुडंट्स मेडिकलचा अभ्यास करणारे, ते ह्या इमारतीमध्ये ते घुसलं, त्यामुळे अनेक लोक मे बी त्याच्या त्या इमारतीच्या मलब्याच्या खाली असतील, समजलं नसेल, बाहेर नाही निघता आलं. आणि तोही हे म्हणाला, हा रमेश म्हणाला की माझी जी बाजू आहे ती जमिनीवर होती, म्हणजे ती ह्याची बाजू एकदम जमिनीवर पडली आणि बाकीचे लोक त्या ह्याच्यामध्ये घुसले इमारतीमध्ये दवाखान्याच्या त्या, आणि त्यामुळे पण असेल कारण की तो जमिनीवरच पडलेला होता, की असे नाही की कुठल्या तरी त्या इमारतीच्या त्या ढिगाऱ्यामध्ये नाही, किंवा मे बी त्या ढिगाऱ्यामध्ये असतील असं वाटत होतं. पण आता जो आकडा आलेला आहे फायनल, तर सगळेच्या सगळे प्रवासी त्याच्यामधले गेलेले आहेत असं दिसतंय. ही सीट आहे ही मोस्ट हेटेड सीट असंही म्हणलं जातं. याचं अजून एक कारण आहे, ते म्हणजे ही सीट आहे ना एकदम समोर असते. तुम्ही कधीही अनुभव घेतला असेल साध्या गाड्यांमध्ये सुद्धा, STमध्ये वगैरे, जी सगळ्यात समोरचं सीट असतं ना, थोडीशी जागा असते तिथे, पण त्याची खिडकी एकदम छोटीच असते किंवा असं काहीतरी. तसं या खिडकीजवळ पण आहे की त्याची खिडकी थोडी छोटी असते किंवा बरेचदा ती अर्धी मागच्या व्यक्तीला गेलेली असते आणि तुम्हाला अर्धच त्या खिडकीचा पोर्शन मिळतो आणि त्यामुळे कोणीही प्रेफर करत नाही तशी सीट घेणं. याशिवाय लंडनला जायचं म्हणजे इतक्या दूरचा प्रवास करायचा असेल तर ते विदाऊट खिडकी सफर करणं हे पण अवघड होऊन जातं. म्हणजे विमानातच बसून राहायचं, काही बघायला पण मिळत नाही. असे अवकाशामध्ये ढगच दिसतात वरती उडाल्याच्या नंतर. पण तरी लोक सहसा चूज करत नाही हे समोरचं असं सीट, कारण ती खिडकी पूर्ण आपल्याला बघता येत नाही म्हणून. पण ह्या व्यक्तीसाठी ती सीट जे आहे ते लकी ठरलेलं आहे, किंवा आपण म्हणूया की काय म्हणता येईल त्याला, ते <laughs> सगळ्याच गोष्टीचा विचार केला तर त्याचा जीव वाचवणारी ही गोष्ट आहे. आणि तर असं आहे की हा 11A number अमेरिकेमध्ये किंवा काही वेस्टर्न कंट्रीजमध्ये लोक घेत नाही, मोस्ट हेटेड सीट म्हणतात त्याला. आणि तेच सीट नंबर हे या एका व्यक्तीचा जीव वाचवणारा ठरला. तर लोकांना हे लकी आहे असं वाटत आहे. पण मी दुसरी एक गोष्ट सांगते. गुजरातचे जे माजी मुख्यमंत्री आहेत विजय रुपाणी, हे सुद्धा त्याच्यामध्ये गेलेले आहेत. आणि हे विजय रुपाणी यांचा लकी नंबर होता 12-6 आणि काल तारीख होती 12/6, 12 जून. आता 1206 हे लकी नंबर आहे विजय रुपाणी यांचा. विजय रुपाणी यांच्याकडे ज्या पण गाड्या आहेत, टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, त्या सगळ्या गाड्यांचे नंबर आहे 1206. आणि त्यांच्या अनेक गोष्टींचे नंबर तेच असतात. आणि मे बी म्हणूनच असेल की आपला लकी नंबर आहे बाबा म्हणून कोणीही ती तारीख चूज करतं. अनेकदा असं होतं, आपण सहज त्या गोष्टी चूज करत असतो. आणि त्यांनी निवडला 12 तारीख निवडली लंडनला जायसाठी की बाबा आपलं सगळं व्यवस्थित होईल म्हणून. आणि तोच नंबर त्यांच्यासाठी जो की पूर्ण आयुष्यभर त्यांना वाटलं होतं की हा लकी नंबर आहे, पण असा नंबर आहे निघाला तो की ज्याने म्हणजे थोडं नुकसान केलं, काहीतरी बाबा पैशाचं नुकसान असं नाही आहे, आयुष्याचंच नुकसान झालंय. तो पण इतका मोठा व्यक्ती मुख्यमंत्री राहिलेला इतक्या मोठ्या पक्षाचा. तर हे असं हे मला असं वाटतं की म्हणूनच मला हे सांगायचं आहे की नाही सांगता येत, इतकं अनप्रेडिक्टेबल आहे सगळं की तुम्हाला तुम्ही जे लकी नंबर मानत होते तेच तुम्हाला वाचवेल नाही वाचवणार असं काहीच नसतं. म्हणजे या गोष्टी खरं तर नाही पाहायला पाहिजे. किंवा मे बी हेच 11A नंबरचं सीट की ह्या सगळ्या गोष्टी की कुठलं सगळ्या सेफ असेल, सेफ्टी डोअरच्या जवळ असलेलं चांगलं असेल का, याही गोष्टी पाहायला पाहिजे. अर्थात सेफ्टी डोअरच्या जवळ असलेल्याही लोक त्याच्यामधून काहीच करू शकले नाही, कारण की तितका वेळच मिळाला नाही. इतकं मोठं इंधन होतं ते एकदमच भडकलं. इमॅजिन नाही करता येत की काय नेमकं झालं असेल त्या 30 सेकंदामध्ये त्या लोकांबरोबर, इतक्या सगळ्या लोकांबरोबर. खरंच नाही कल्पना करता येत. पण आता आपण काय करू तरी काय शकतो. या सगळ्यांच्या आत्म्याला शांती लाभो, त्यांच्या नातेवाईकांना हे सगळं दुःख पचवण्याची ताकद मिळो, इतकंच आपण म्हणू शकतो. आणि अशा घटना होऊ नये खरंच, म्हणजे कुणाही सोबत, कुणाही देशामध्ये, कुणाही बरोबर असं काहीच नाही झालं पाहिजे.
तर हे असं आहे. काही लोक म्हणायला लागले की मोदी साहेबांना 11 वर्ष झाले म्हणून 11 नंबरच्या या पेशंटला ते भेटायला गेले, 11 नंबरच्या वॉर्डमध्ये भेटायला गेले, तर ते 11 11 असं काहीतरी लक वगैरे त्यांनी पाहिलं असेल असं अंधभक्त म्हणायला लागलेले होते. मला सांगायचं हेच आहे की नाही, हे बाहेर यायला पाहिजे लकी नंबर वगैरे ह्याच्या. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. थांबते.